आई वडिलांनी केलेला अपमान. बऱ्याच वेळा आई वडील रागाच्या भरात आपला अपमान करतात. मुलांना अधिक कार्यतत्पर बनवण्यासाठी ते अपमानास्पद बोलतात. भगवद्गीतेनुसार व्यक्तीने आई वडिलांनी केलेला अपमान सहजरित्या सहन केला पाहिजे, कारण हा अपमान कधीही तुमच्या आत्मसन्मानाला इजा पोहोचण्यासाठी नसतो, तर तो तुम्हाला परिस्थितीशी लढायला शिकवण्यासाठी असतो. आई वडिलांनी केलेला अपमान तुम्हाला जीवनातील परिस्थितीशी लढायला शिकवतो. बरेच लोक आई वडिलांनी केलेला अपमान मनाला लावून घेतात आणि त्यांच्याशी क्रोधित होतात, पण असे करणे आपल्या आपल्याला शोभत नाही, ते चुकीचे आहे. दुसरा म्हणजे शिक्षकांनी केलेला अपमान. हाही भगवद्गीतेनुसार सहजरित्या पचवलेला अपमान आपल्या फायद्याचा आहे. बऱ्याच वेळा शिक्षक किंवा गुरु क्रोधित होऊन तुम्हाला सुधारण्यासाठी तुमचा अपमान करतात. गुरु किंवा शिक्षकांनी केलेला अपमान कोणतीही प्रतिक्रिया न देता सहन केला पाहिजे आणि त्यांना उलट उत्तर देऊ नये. शास्त्रात सांगितले आहे की आई वडील किंवा गुरु यांचे कटू बोल जीवनातील सत्य आणि कठीण परिस्थितीची जाणीव करून देतात. या दोघांचेही जीवनात मार्गदर्शन आणि भविष्य घडवण्यासाठी मोठे योगदान असते. त्यामुळे त्या त्याचे बोलणे कधीही अपमान म्हणून घेऊ नये, उलट त्यात स्नेह शोधण्याचा प्रयत्न करावा. तिसरा म्हणजे परमेश्वराच्या स्थानी झालेला अपमान. मंदिरात जर तुमचा अपमान झाला तर क्लेश किंवा वादविवाद न करता संयमाने त्याला हाताळले पाहिजे. भगवद्गीतेनुसार देवस्थानी अपमान सहन करणारे आणि वादविवाद न करणाऱ्यांना देवदेवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. येथे झालेला अपमान हा स्वतःवर झालेला हल्ला न समजता परमेश्वर आपल्या संयमाची परीक्षा घेत आहे असे समजावे. जो तुमचा अपमान करत आहे त्याला मंदिरात येण्याचे प्रयोजन समजलेले नाही आणि मंदिरातील शांतीला तो स्वतःच्या जीवनात स्थान देऊ शकत नाही.
पण तुम्हाला या पवित्र ठिकाणाचा सन्मान केला पाहिजे. धन्यवाद.